बुद्धांचं व्हिडिओ बघायला आवडत नाही काय? लाज वाटली पाहिजे. बाबासाहेबांचं ऐका.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, भंते विनयचार्य यांच्या विरोधात षडयंत्र करणाऱ्या भिक्षूंचा पर्दाफाश झालेला आहे. आता त्यांच्या विरोधात खूप मोठी कार्यवाही होणार आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तथागत बुद्धांचे एका अनमोल विचारांविषयी जाणून घेणार आहोत. बुद्धांचे विचारांचे व्हिडिओज, धम्माचे व्हिडिओज आपल्याला पाहायला आवडत नाहीत. प्रतिक्रांतीवादी लोकांचे व्हिडिओज पाहायला आवडत असतात. बुद्धांचा विचारांचा व्हिडिओ जर आपल्याला पाहायला आवडत असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तथागत भगवान गौतम बुद्ध भिक्षाटन करत होते. एकदा शेतकरी त्यांना थोड्याशा रागामध्ये म्हणाला, अरे भिक्षू, तू कोण आहेस? सकाळपासून मी इथे शेतात राबतोय, घाम गाळतोय, माझ्या हाताने जमीन कसतोय, बी पेरतोय, पीक वाढवतोय आणि तू फक्त गावात फिरतोस आणि लोकांकडून भिक्षा मागतोस. का नाही तू मेहनत करत? भीक मागून कसं काय चालतं तुझं? काही काम कर माझ्यासारखे. बुद्ध शांतपणे करुणामय मुस्कानासह शेतकऱ्याकडे पाहतात आणि उत्तर देतात, हे शेतकरी, तुझं म्हणणं मला समजलं, पण मी सुद्धा शेती करतो. माझं काम तुझ्यापेक्षा वेगळं आहे, पण कमी मेहनतीचं नाही. शेतकरी चिडून आणि आश्चर्याने पाहतो, काय तू शेती करतोस? तुझ्याकडे ना शेती, ना अवजारे, ना बैल, तू भिक्षू आहेस. तू कसली शेती करतोस? मला खोटं बोलू नकोस. सांग, तुझं खरं काम काय आहे? तुझी शेती कुठे आहे? बुद्ध शांतपणे, स्पष्ट आणि सौम्य आवाजात उत्तर देतात, हे शेतकऱ्या, माझं शेत म्हणजे माझे मन आहे. मी या मनात सतत धम्माचं बीज पेरतो. माझे अवजार आहेत विश्वास, नैतिकता आणि बुद्धिमत्ता. मी माझ्या मनात राग, लोभ आणि अज्ञान यासारखे तण काढून टाकतो. माझं पाणी आहे ध्यान आणि करुणा, ज्याने मी माझ्या मनाला सुपीक ठेवतो. आणि माझ्या या शेतीचं फळ आहे निर्वाण, जीवाची अंतिम मुक्ती. शेतकरी थोडा गोंधळलेला दिसतो, पण त्याचा राग अजूनही कमी झालेला नाही. अरे, हे सगळं तुझं तत्वज्ञान ठीक आहे, पण माझा प्रश्न तू टाळलास. मी विचारलं, तू भिक्षा का मागतोस? तू काम का करत नाहीस? माझ्यासारखी मेहनत कर, स्वतःचं अन्न कमव. भिक्षा मागणं म्हणजे आळशीपणा नव्हे का? बुद्ध शांतपणे पण ठामपणे उत्तर देतात, हे भारद्वाज, भिक्षा मागणं हे माझ्या धम्म मार्गाचा भाग आहे. मी भिक्षा मागतो कारण मी लोभ, मालकी आणि सांसारिक आसक्ती यापासून मुक्त राहतो. मी स्वतःसाठी काहीही जमा करत नाही. माझ्याकडे काहीही मालमत्ता नाही. जे मला दान देतात त्यांना मी पुण्य मिळवण्याची संधी देतो. त्यांच्या दानाने त्यांचं मन शुद्ध होतं आणि माझ्या भिक्षेनं माझं मन शुद्ध राहतं. हे माझं आणि दान देणाऱ्याचं परस्पर कल्याण आहे. शेतकरी आता थोडा विचारात पडतो, पण त्याला अजूनही पूर्ण समाधान मिळालेले नाही.
शेतकरी म्हणतो, पण माझ्या मेहनतीनं मला माझं अन्न मिळतं, माझ्या कुटुंबाला सांभाळता येतं. तुझ्या या तथाकथित मनाच्या शेतीनं तुला काय मिळतं आणि आम्हाला सामान्य लोकांना याचा काय फायदा? Buddha आता अधिक खोलवर स्पष्टीकरण देतात. हे शेतकरी, तुझ्या शेतीनं तुला आणि तुझ्या कुटुंबाला अन्न मिळतं हे खरं आहे, पण माझ्या शेतीनं मला आणि इतरांना दुःखांपासून मुक्ती मिळते. माझ्या मनाच्या शेतीतून मी राग, लोभ आणि अज्ञान यांचा नाश करतो, जे सर्व दुःखांचं मूळ आहे. मी इतरांना हा मार्ग शिकवतो, ज्यामुळे त्यांनाही शांती आणि मुक्ती मिळू शकते. तुझ्या शेतीचं फळ तात्पुरतं आहे, माझ्या शेतीचं फळ कायमस्वरूपी आहे. ते म्हणजे निब्बाण, जिथे दुःखाचा अंत होतो. शेतकरी आता शांत होतो. त्याला बुद्धांचं म्हणणं समजतं आणि त्याचा राग कमी होतो. तुझं म्हणणं मला काहीच समजलं भिक्षू, पण तरीही तुझं हे काम मला खूप वेगळं वाटतं. तुझ्या धम्माचं फळ मला कसं मिळेल? हे शेतकरी, तुझ्या जीवनात तूही शेती करू शकतोस. तुझ्या शेतात काम करताना मनात करुणा ठेव, इतरांशी प्रामाणिक राहा आणि राग, लोभ यांना तुझ्यावर स्वार होऊ दे नकोस. दान दे, शील पाळ आणि ध्यान कर. हा मार्ग तुलाही शांतीकडे नेईल. जर तू इच्छशील तर मी तुला हा धम्माचा मार्ग अधिक सविस्तर शिकवतो. शेतकरी बुद्धांचं उत्तर ऐकून प्रभावित होतो. काही कथांमध्ये असं सांगितलं जातं की तो बुद्धांना दानही देतो आणि धम्माचं पालन करण्याचं वचन देतो. होय,
लोकांना मित्र बनवू नका.
होय, तुम्ही बरोबर आहात.
हा भारद्वाज नावाचा शेतकरी बुद्धांचा पुढे जाऊन शिष्य होतो.
धम्म मार्गाचे अनुसरण कसे करावे ते मी तुम्हाला सांगेन.
होय, कृपया मला सांगा.
जीवनातील दुःख आणि असंतोष संपवण्यासाठी.
मित्रांनो, हा जो ऐतिहासिक कथा आहे, ही ऐतिहासिक कथा संयुक्त निकायमधील कस्सक सुत्तामध्ये आलेली आहे. आता आपण ह्या तथागत बुद्धांच्या विचारांचा आपण नेमका अर्थ काय आहे ते समजून घेऊया. Buddha म्हणालेत मनाची शेती. Buddha मनाला शेताशी तुलना करतात, जिथे चांगले विचार, कुशल चित्त पेरले जातात आणि नकारात्मक भाव, अकुशल चित्त काढून टाकले जातात. भिक्षा मागण्याचं तत्व. भिक्षा मागणं ही विनम्रता, लोभमुक्ती आणि परस्पर कल्याणाचं प्रतीक आहे. सामान्य माणसाला धम्म. Buddha शेतकऱ्याच्या भाषेत त्याच्या परिचयाच्या शेतीच्या उपमेने धम्माचं खोल तत्वज्ञान समजावतात. आणि शेवटचे म्हणजे निर्वाण. बुद्धांचं अंतिम ध्येय निर्वाण हेच खऱ्या शेतीचं फळ आहे, जे सर्व दुःखांचा अंत करते. त्रिपिटकातील संयुक्त निकायमध्ये हा ऐतिहासिक प्रसंग आलेला आहे आणि या ऐतिहासिक प्रसंगाची माहिती देण्यात आलेली आहे की Buddha भिक्षाटनासाठी गेले असता एका शेतकऱ्याच्या समोर ते गेले. शेतकरी आपल्या शेतामध्ये शेती करत होता आणि Buddha भिक्षा मागत फिरत होते आणि शेतकऱ्याला बुद्धांचा राग आला आणि बुद्धांना तो शहाणपण शिकवू लागला की तू असे भिक्षाटन न करता माझ्यासारखे शेतामध्ये काबाड कष्ट करून अन्न मिळव. तेव्हा तथागत बुद्धांनी त्यांना मी देखील काबाड कष्ट करून, मी देखील मनाची शेती करून लोकांच्या मनातून राग, द्वेष, लोभ बाहेर काढून दुःख मुक्तीचा मार्ग दाखवण्याचे शेती करतो, हे बुद्धाने त्याला पटवून सांगितले. Buddha सर्वसामान्य नागरिकांना समजावून सांगण्यासाठी, धम्म पटवून देण्यासाठी त्यांच्याच भाषेत त्यांना उदाहरण देऊन, उपमा देऊन सांगायचे. जर एखादा शेतकरी भेटला तर त्याला त्याच्याच भाषेत समजावून सांगायचे, व्यापाराला व्यापाराच्या भाषेत समजावून सांगायचे, ज्ञानी माणसाला ज्ञानी त्यांच्या भाषेत समजावून सांगायचे. बुद्धांनी हे एक नवीन तकनीक शोधून काढली होती. मित्रांनो, mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्याचे ठरविले जात आहे. पण ते विनयचार्य यांच्या विरोधात षडयंत्र करणाऱ्या बौद्ध भिक्षूंवरती आता कार्यवाही होणार आहे. काही दिवसानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये विशाल आंदोलनाची तयारी होणार आहे. या आंदोलनामध्ये भंते विनयचार्य, डॉक्टर विलास खरात, प्रकाश आंबेडकर, राजरत्न आंबेडकर, चंद्रशेखर आझाद आणि भीम आर्मी आणि अन्य बौद्ध संघटना, बौद्ध भिक्षू संघटना सामील होणार आहेत. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा, ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.
वाईट लोकांकडे दुर्लक्ष कसे करावे हे मी तुम्हाला सांगतो.
होय, मला सांगा.
वाईट लोकांना मित्र बनवू नका.
होय, तुम्ही बरोबर आहात.
वाईट लोकांना मित्र बनवू नका.
होय.